रामकृष्ण हरे. नवरात्रीतील महिषासुरमर्दिनी आणि देवींच्या नवरूपांच्या कथा आपण पाहणार आहोत. महिषासुर नावाचा एक अत्यंत शक्तिशाली राक्षस होता. तो इतका बलवान होता आणि त्याने कठोर तपस्या करून ब्रह्मदेवांकडून वरदान मिळवलं. त्या वरदानानुसार त्याला कोणताही देव, दानव आणि पुरुष मारू शकणार नाही आणि या वरदानामुळे तो अहंकारी झाला. त्याने स्वर्गावर हल्ला केला. महिषासुरानं देवांचा राजा इंद्र आणि इतर सर्व देवांना हरवून स्वर्गातून बाहेर काढले आणि स्वतः इंद्राच्या सिंहासनावरती बसला. देवांनी खूप प्रयत्न केले, पण त्याला हरवणं शक्य झालं नाही. पराभूत झालेले सर्व देव भगवान विष्णू, शंकर, ब्रह्मदेव यांच्याकडे मदतीसाठी गेले. देवांचं दुःख ऐकून भगवान विष्णू, शंकर आणि ब्रह्मदेव यांना खूप राग आला आणि त्यांच्या क्रोधातून एक प्रचंड ऊर्जा बाहेर पडली. त्याचवेळी सर्व देवीं दे देवांनीही आपली शक्ती त्या ऊर्जेत मिसळली आणि या अफाट ऊर्जेच्या एकत्रीकरणातून एक तेजस्वी दिव्य स्त्रीचं रूप प्रगट झालं आणि हेच देवी दुर्गा किंवा महिषासुरमर्दिनीचं रूप. प्रत्येक देवाने देवीला आपली आपली शस्त्रे प्रदान केली. भगवान शंकरांनी त्रिशूल, भगवान विष्णूंनी सुदर्शन चक्र, इंद्राने वज्र, यमराजांनी दंड, वरुण देवाने शंख आणि अग्निदेवाने शक्तिबाण. अशा प्रकारे सर्व देवांच्या शस्त्रांनी सुसज्ज होऊन देवी दुर्गा महिषासुराचा सामना करण्यासाठी निघाली. तिची गर्जना इतकी प्रचंड होती की पृथ्वी आणि आकाश, पाताळ थरथर कापू लागले. महिषासुरानं जेव्हा एका सुंदर स्त्रीला युद्धासाठी आव्हान देताना पाहिलं, तेव्हा त्याने सुरुवातीला तिची चेष्टा केली. त्याने आपल्या अनेक सेनापतींना आणि सैनिकांना तिच्याशी लढवण्यासाठी पाठवले, पण देवीने एका क्षणात त्या सर्वांचा नाश केला आणि हे पाहून महिषासूर स्वतः युद्धासाठी आला. त्याने अनेक रूपे बदलली. कधी तो वाघ झाला, कधी हत्ती झाला, कधी रेडा झाला. देवीला त्याने फसवण्याचा खूप प्रयत्न केला. अखेरीस महिषासूर एका रेड्याच्या रूपात आला आणि देवीवर हल्ला करू लागला. तेव्हा देवीने आपल्या त्रिशूळातून त्याच्या शरीरातून बाहेर पडणाऱ्या त्याच्या आत्म्यावर हल्ला केला. देवीने आपल्या तलवारीनं महिषासुराचं मुंडकं धडावेगळं केलं आणि त्याचा वध केला. हे युद्ध नऊ दिवस चालले. दहाव्या दिवशी देवीने महिषासुराचा अंत केला. म्हणूनच या दिवसाला विजयादशमी म्हणून साजरे केले जाते आणि जो वाईटावर चांगल्याचा विजय दर्शवतो.
देवीच्या नऊ रूपांच्या विस्तृत कथा आपण पाहणार आहोत. नवरात्रींच्या नऊ दिवसात वेगवेगळ्या रूपांची पूजा केली जाते आणि या प्रत्येक रूपाची स्वतःची अशी एक वेगळी कथा आहे जी त्यांचं वैशिष्ट्य दर्शविते. प्रथम दिवस शैलपुत्री. ही देवी पार्वतीचं पहिलं रूप. हिमालय राजाच्या घरात कन्या म्हणून जन्माला आल्यामुळे तिला शैलपुत्री असे नाव मिळाले. ती वृषभावर विराजमान असते. तिच्या एका हातात त्रिशूल आणि दुसऱ्या हातात कमळ. वृषभ म्हणजे बैल. दुसरा दिवस ब्रह्मचारिणी. हे देवीचे तपस्वी रूप आहे. भगवान शंकरांना पती म्हणून मिळवण्यासाठी देवी पार्वतीने अनेक वर्ष कठोर तपस्या केली, तेव्हा तिचे हे रूप ब्रह्मचारिणी म्हणून ओळखले गेले. तिच्या एका हातात जपमाळ आणि दुसऱ्या हातात कमंडूल आहे. तिसरा दिवस चंद्रघंटा. तिच्या कपाळावर अर्धा चंद्र असल्यामुळे तिला चंद्रघंटा असे म्हणतात. हे रूप अत्यंत शांत, सौम्य, पण वेळ आल्यावर हेच रूप दुष्टांचा नाश करण्यासाठी अत्यंत क्रूर होते. कुष्मांडा चौथा दिवस. कुष्मांडा म्हणजे छोटेसे हसू, कु म्हणजे लहान, उष्मा म्हणजे ऊर्जा आणि अंडा म्हणजे ब्रह्मांड. असे मानले जाते की जेव्हा ब्रह्मांड अस्तित्वात नव्हते तेव्हा देवीने आपल्या हसण्याने या विश्वाची निर्मिती केली. हे तिचे सर्जनशील सर्जनशील रूप आहे. स्कंद माता पाचवा दिवस. ही भगवान कार्तिकेय यांची माता. देवीला मुलांवर विशेष प्रेम आहे. ती एका सिंहावर बसलेली आहे आणि तिच्या हातात स्कंद आहे. कात्यायनी सहावा दिवस. महर्षी कात्यायन यांनी देवीची कठोर तपस्या केली तेव्हा देवीने त्यांच्या घरी कन्या म्हणून जन्म घेतला आणि कात्यायनी असे म्हणतात आणि याच रूपाने महिषासुराचा वध केला. कालरात्री सातवा दिवस. हे देवीचे सर्वात भयंकर रूप आहे. तिचा वर्ण काळा आहे. तिच्या डोक्यावर केस विखुरलेले आहेत. हे रूप वाईट शक्तींचा आणि नकारात्मक ऊर्जेचा नाश करते. महागौरी आठवा दिवस. हे देवीचे अत्यंत सुंदर शांत रूप आहे. पार्वतीने भगवान शंकरांना मिळवण्यासाठी कठोर तपस्या केली होती, त्यामुळे तिचे शरीर काळे पडले होते आणि जेव्हा शंकर प्रसन्न झाले तेव्हा त्यांनी गंगेच्या पाण्याने पार्वतीला स्नान घातले आणि ज्यामुळे तिचे शरीर शुभ्र झाले, तेव्हापासून तिला महागौरी असे म्हणतात. सिद्धिदात्री नववा दिवस. हे देवीचे अंतिम रूप आहे. सिद्धिदात्री म्हणजे सर्व प्रकारच्या सिद्धी देणारी देवी. सर्व देव, गंधर्व, साधक तिच्याकडून सिद्धी प्राप्त करण्यासाठी तिची पूजा करतात. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. रामकृष्ण हरी.